जगाच्या उद्धारासाठी प्रभू येशू ख्रिस्तानं जन्म घेतला. मानवाचं कल्याण व्हावं, त्यांना सद्बुद्धी लाभावी, मोक्षमुक्ती मिळावी याकरिता मानवाचे तारणहार म्हणून प्रभू येशूने जन्म घेतला. मानवाच्या जीवनात प्रकाश निर्माण करण्याचं कार्य त्यांनी केलं. स्वतःचा त्याग करून इतरांसाठी जीवन खर्ची घालून मानवाच्या उत्कर्षासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने दिलेले योगदान हे अमूल्य असून भावी पिढीनं त्यांच्या विचारांवर मार्गक्रमण करा, यश आपल्याला गवसणी घातल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन हुपरी चर्चचे फादर सतीश कंगणे यांनी केलं. पंचवीस डिसेंबर नाताळ म्हणजेच ख्रिसमस सणानिमित्त केलं. प्रभू येशू ख्रिस्त यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात फादर कंगणे बोलत होते. हुपरी येथील चर्च येथे नाताळ ख्रिसमसनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी लहान मुलांच्या हस्ते केक कापून येशूचा जन्मदिन साजरा करण्यात आला व आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भक्तिभावाने प्रार्थना करण्यात आली. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच अनेक सामाजिक कामात अग्रेसर राहून समाजकार्य करणारे, त्याचबरोबर शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी फादर सतीश कंगणे, जॉकी माने, अन्यायविरोधी सेवा समितीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा वैशाली कंगणे, अवनी संस्थेच्या समन्वयक राधिका लोखंडे, सोनू माने, आशिष कंगणे, प्रियंका माळगे, सागर माळगे, दीपक माळगे, पूनम माळगे, रमेश कांबळे, अनिता कांबळे, उज्ज्वला कांबळे, लता माने, कमल जिरगे, सूरज जिरगे, ब्रदर कोरडे, पूजा पवार, रेखा लोखंडे, मनीषा करंगळे, दीपाली जिरगे, पूजा कांबळे यांच्यासह ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मराठी S न्यूजसाठी हुपरीहून वैशाली कंगणे.